विशाळगड अतिक्रमण मुक्त असा इशारा देत दरगाह, मस्जिद आणि मुस्लिम घरांवर हल्ले करणाऱ्या जातीवादी संघटनांच्या कार्यकर्त्यांवर कारवाई करा. A I M I M party आणि मुस्लिम न्याय हक्क संघर्ष समितीचे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. पुरोगामी कोल्हापूर जिल्हा हा सह्याद्री डोंगराच्या सुंदरतेनं नटलेला जिल्हा. विशाळगड किल्ला त्यापैकी एक वैशिष्ट्यपूर्ण उदाहरण आहे. तसेच विशाळगड किल्ल्यावर असलेली सुफी संत हजरत मलिक रेहान बाबा यांची दर्गा किल्ल्याच्या सौंदर्यात भर पडते. परंतु मागील काही वर्षी काही संघटनेच्या शेकडो कार्यकर्त्यांनी गडावर दरगाह परिसरात हुल्लडबाजी केली होती. जातीय तणाव होईल असे कृत्य केलं होतं आणि आता तर विशाळगड मुक्त असा नारा देत जातीवाद्यांच्याकडून थेट मलिक रेहान बाबा यांच्या दर्ग्याला टार्गेट केलं आणि मोहीम सुरू केली. मोहिमेला हिंसक वळण लागलं आणि संतापलेल्या कट्टर कार्यकर्त्यांनी विशाळगडावरील मलिक रेहान दर्ग्यावर स्थानिक मुस्लिमांच्या घरावर जोरदार दगडफेक केली. जमावाचा आक्रोश इतका होता की स्थानिक मुस्लिम पुरुष, महिला, तरुण, लहान मुलांना मारहाण केली. त्यांच्यावर तलवारीने हल्ले केले, गडावर दहशत निर्माण केली. तसेच अतिक्रमणाशी काही संबंध नसलेल्या गजापूरच्या मुस्लिम वाडीत हिंसक मोहीमकर्त्यांनी अक्षरशः आतंक माजवला. तेथील मशिदीवर चढून हातोडा मारला. मशिदीच्या आत जाऊन मोठे नुकसान केलं. तसेच स्थानिक मुस्लिमांच्या घरांचे, टू व्हीलर, फोर व्हीलर वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केलं. विशाळगड आणि मुस्लिम वाडीत झालेल्या भ्याड हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. तसेच या सर्व दंगलीमुळे मुस्लिम समाजात अधिक भीतीचं वातावरण आहे. कायदा सुव्यवस्था नष्ट झाली आहे का आणि हुकुमशाही सुरू झाली आहे का, असा प्रश्न आम्हाला पडलाय. हजारो कट्टर कार्यकर्त्यांची मोहीम हिंसक होणार याची कल्पना असताना सुद्धा विशाळगडावर आणि पायथ्याशी असलेल्या मुस्लिम वाडीला सुरक्षित पोलीस बंदोबस्त का देण्यात आला नाही, याची आम्हाला खंत आहे. वेळेवर मोठा फौजफाटा उपस्थित असता तर मुस्लिमांच्या आणि धार्मिक स्थळांचे इतके नुकसान झाले नसते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमी इतिहासाशी निगडीत असलेला किल्ला आणि किल्ल्याच्या वर असलेली अनेक वर्षापूर्वीची सुंदर मलिक रेहान बाबा यांची दर्गा यामुळे कोल्हापूरसहित सांगली, सातारा, रत्नागिरी, कर्नाटक भागातील हजारो हिंदू मुस्लिम भाविकांसाठी हे सुट्टीला प्रसिद्ध पर्यटन स्थळ बनलं आहे.
तरी कोल्हापूर जिल्ह्याची अस्मिता असलेली मलिक रेहान बाबा यांची दर्गा परिसरात मोठ्या प्रमाणात दंगल करून तसेच मुस्लिम वाडीत आतंक माजवणाऱ्या आरोपींवर तात्काळ कारवाई करून त्यांना अटक व्हावी व या मोहिमेला प्रोत्साहन देऊन हिंसक झालेल्या कार्यकर्त्यांची पाठराखण करणाऱ्यांवरही कारवाई झाली पाहिजे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यांवरून किंवा तपासावरून लवकरात लवकर आरोपींना अटक करण्यात यावी, अन्यथा पक्षाकडून येणाऱ्या काही दिवसात कायदेशीर मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा पत्राद्वारे देण्यात आला. दरम्यान यावेळी एमआयएम पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे, जिल्हा अध्यक्ष इम्रान सनदी, सलमान नाईकवाडे, असलम मुल्ला, दिगंबर सकट, राहुल कांबळे, इर्शाद मुजावर, सद्दाम हकीम, आसिफ मणेर, मिरज एमआयएम शहराध्यक्ष व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
सध्या कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड आणि गजापूरमध्ये जी काय घटना घडली, तिथल्या अतिक्रमणाचा विशाळगडचा विषय असेल तो सध्या न्यायप्रविष्ट आहे. म्हणून प्रशासन तिथं जी काय कारवाई करेल त्याला कुणाचाच विरोध असणार नाही. पण विशाळगड सोडून गजापूरमध्ये काल जी घटना घडली, मुस्लिम समाजातील आमच्या सर्व समाज बांधवांची घरं उद्ध्वस्त करण्यात आली, महिलांना मारहाण करण्यात आली, लहान मुलांना मारहाण करण्यात आली, गाड्या पेटवण्यात आल्या. अशा पद्धतीचं भ्याड कृत्य या समाजकंटकाने केलेलं आहे. आणि ह्या गोष्टीचा मी एम I am व सर्व पक्षांच्या वतीनं आज जाहीर निषेध करतो. आणि मुळातच या थोड्या दिवसांमध्ये विधानसभेची निवडणूक आहे. काही महिन्यांपूर्वी शाहू राजांना या मुस्लिम समाजानं भरभरून मतदान देऊन निवडून आणलं होतं, पण त्यांचेच चिरंजीव छत्रपती संभाजी महाराज आज एवढ्या विरोधात मुस्लिम समाजाच्या कशासाठी चाललेत ह्याचा अभ्यास करण्याची आज वेळ आलेली आहे. कारण जर मताचं ध्रुवीकरण ध्रुवीकरण करण्याचा हेतू यांचा असेल, तिथून त्यांना आमदार व्हायचं असेल, अशा पद्धतीची परिस्थिती ते निर्माण करतायत. आज मला एक सांगायचं आहे, भारत देश अजूनही संविधानावर चालतो. भारत देशामध्ये बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधानच चालतं. पण छत्रपती संभाजी महाराजांना इतकी घाई का झाली होती? सध्या मोहरमचा काळ सुरू आहे, मुस्लिम समाजामध्ये पंजे बसवले जातात, मग यांना या कोल्हापूर जिल्ह्यात महाराष्ट्रामध्ये दंगल घडवायची आहे का? यांचा उद्देश काय आहे? आणि या सगळ्या गोष्टीचा एक सारांश निघतो की येणारी विधानसभा निवडणूक कुठेतरी डोळ्यासमोर ठेवून मुस्लिम समाजाच्या भावना भडकवून मुस्लिम आणि हिंदू अशी दंगल व्हावी असा प्रयत्न हे लोक करतायत का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून माझं या महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना एक आव्हान आणि विनंती आहे की ज्या फुले शाहू आंबेडकरांचं नाव या कोल्हापूर जिल्ह्याचा वारसा म्हणून घेतलं जातं, त्याच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जर अशा अन्यायकारक घटना मुस्लिम समाजावर घडत असतील तर मुस्लिम समाज हा एकटा नाही आहे. या सर्व हिंदुत्ववादी समाजकंटकांनी लक्षात घेतलं पाहिजे, या मुस्लिम समाजाच्या खांद्याला खांदा लावून आज या महाराष्ट्रातला दलित समाज छाती ठोकपणे उभा राहणार आहे. त्यामुळे मुस्लिम समाज एकटा राहिलेला नाही. म्हणून मी सांगतो, गृहमंत्र्यांनी तात्काळ यात दखल घ्यावी आणि गृहमंत्र्यांनी सीआयडी चौकशी लावावी. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातली ही जी काय घटना आहे, त्या घटनेमागे सूत्रधार कोण आहे, त्या सूत्रधाराचा हेतू काय आहे, हे सुद्धा आपण तपासलं पाहिजे. या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री बंटी पाटील एक शब्द बोलायला तयार नाहीत, विद्यमान पालकमंत्री हसन मुश्रीफ एक शब्द बोलायला तयार नाहीत.
Hirkani न्यूजकरिता सहसंपादक दिलीप चिदानंद बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.